या व्हिडिओचे प्रायोजक आहेत Jai auto parts and services. तुमच्या वाहनासाठी सर्वोत्तम स्पेअर आणि उत्कृष्ट सेवा देणारे एकमेव ठिकाण.
धुळा जिल्हा परिषदेचा घेऊन आपण बोरसर गटातल्या अनेक गावांमध्ये फिरतोय. मी नालेगावला गेलो होतो, बोरसर येथे गेलो होतो, अनेक नागरिकांना मी तिकडे भेटलो. मी आत्ता गारजमध्ये उभा आहे. गारजमधली काही मंडळी माझ्यासोबत आहे आणि आपण त्यांना विचारणार आहोत की काय इकडेची जिल्हा परिषदची परिस्थिती आहे. नाव सांगा तुमचं.
निलेश तुपे.
तुपे साहेब, रामहरी बापूला ओळखता?
ओळखतो.
बरं, एक टर्म निवडून गेले होते, काय विकास करू शकले तुमच्या गटाचा, तुमच्या गावाचा? काही झालं का?
काहीच नाही.
बरं, त्याच्यापूर्वी ते दिनकर बापू होते एकदा, त्यांनी काही केलं होतं का?
असं काही खास नाही.
मग आता नवीन चेहऱ्याला संधी की तेच जुने लोक?
नाही, ह्यावेळेस वारा नवीनच्या बाजूनं आहे आणि स्थानिकचं हे चालू आहे, तर निश्चितच नवीन उमेदवाराकडून थोडीशी अपेक्षा ठेवणं काही वावगं ठरणार नाही.
बरं, एखादं नाव सांगू शकाल का चर्चेतलं ज्याला संधी दिली गेली पाहिजे?
आता हे आमचे जाधव साहेब बी आहे, ते पण जुने शिवसैनिक आहे, त्यांचाही विचार झाला पाहिजे.
बरं बरं, इकडे माजी आमदार भाऊसाहेब चिकटगावकरांची चिरंजीवाचं नाव चर्चेत आहे.
त्याच्यानंतर
काय वाटतं, चिकटगावकरांच्या पुत्राला संधी दिली पाहिजे का?
नाही, आता जर स्थानिकचं जर हे चालू आहे तर स्थानिकबद्दलच विचार व्हायला पाहिजे. बाहेरचा किती वेळेस आहे ते बाहेरच्या लोकांना सपोर्ट करायचा आम्ही लोकांनी, स्थानिकच्याच लोकांना.
बरं, त्याला जोडून प्रश्न विचारतो. माजी आमदार भाऊसाहेब चिकटगावकर एकदा आमदार राहिलेत, अनेक पदं त्यांच्या घरात इकडे उपभोगली गेलीत, त्यांना या गटात संधी दिली पाहिजे का?
बिलकुलच नाही, कारण त्यांनी आमदार होण्याच्या अगोदर जे काही त्यांचं हे होतं त्या तुलनेत आमदार झाल्यानंतर ते तर जेवढं काही संपर्क होता तो मोर दॅन 60% कमी झाला त्यांच्यावर.
बर, त्यामुळे स्थानिकच्याच उमेदवाराला इकडे संधी.
बिलकुल बिलकुल.
बर, ठीक आहे.
जालिंदर.
काय करता?
शेती.
काय लावलं शेतीत?
शेतीत काय आता आहे, कापूस आहे, काही मक्का होत्या.
भाव काय म्हणतो शेतीचा?
शेतीचा भाव नाही ना पिकाला.
बर, जिल्हा परिषद निवडणूक लागली, काल घोषणा झाली, पाहिली का?
ऐकून आहे.
बर बर. एकदा दिनकर पवार इकडून निवडून गेले, एकदा रामहरी जाधव यांच्या सौभाग्यवती पार्वतीबाई निवडून गेल्यात. काय करू शकले व हे दोघंही लोक?
काय विकास तर काहीच नाही.
दिसला नाही.
नाही.
बर, मग आता नवीन चेहऱ्याला संधी,
आता नवीन अजून कोण चेहरेच अजून स्पष्ट झालेले नाही कोणाला
पण या दोघांना संधी नाही का इकडे?
संधी. आता ते संधी तर नकोच पाहिजे, नवीनलाच चेहऱ्याला संधी दिली पाहिजे.
बर,
कारण जुने जे आहे ते आता बऱ्याच जवळ 25-30 वर्षापासून तेच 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 तेच, नवीनला कधी संधी भेटणार?
नवीन व्यक्ती हवा.
नवीन दिला तर चांगली गोष्ट होईल. तो नवीन
म्हणजे आमदार पुत्राला, आमदाराच्या पुत्राला इकडे उभा करण्याची चर्चा आहे, दिली पाहिजे?
कोणत्या?
माजी आमदार भाऊसाहेब चिकटगावकरांच्या मुलाला तिकीट देण्याची चर्चा आहे.
आणि मग हे स्थानिकच्या लोकांनी काय करायचं, कार्यकर्त्यांनी?
अन्याय होईल स्थानिकच्या नेत्यांवर?
आणि मग अन्य नाही, स्थानिकला प्राधान्य दिलंच पाहिजे ना.
असं व्हायला नको. ठीक आहे.
स्थानिकचेच मतं घेऊन त्यांनी उमेदवार निवडला पाहिजे.
बरं, ठीक आहे.
बाहेरचं तर कोणी येईन मग. मग ते तेच चालू आहे.
आजपर्यंत तेच झालं. बरं.
संतोष शर्वर. संतोष शर्वर.
संतोषराव, काय करता?
शेती.
काय म्हणतो भाऊ शेतीला?
चांगला आहे ना, काय अडचण नाही.
बर. एकदा दिनकर बापू इकडून निवडून गेले, एकदा रामहरी जाधव गेले. काय काय कामं केली बापूंनी, भाऊंनी, काय झालं?
नाही, कामं काही नाही, दोघांच्या काळात थोडी थोडीच झाली.
थोडं थोडं एखादं काम सांगा दोघांच्या काळातलं एक एक.
पैसे कमवले ना दोघांनी चांगले.
वा, क्या बात आहे. तुम्ही तक्रारी केल्या नाही का पैसे कमवणाऱ्यांच्या?
नाही, आम्ही
पुन्हा विचारतो, कोणी कोणी पैसे कमवले? नाव सांगा.
दोघांनी कमवले ना. दोघांनी बी ना.
रामहरी जाधव आणि दिनकर बापू, बरोबर ना?
दोघांनी बी ना.
लोकांचा काहीच विकास नाही केला.
नाही झाला ना थोडा थोडा.
कसा?
आता पैसे कमवले म्हणजे झालंच ना.
त्यांनी?
हां.
वा. आता काय नवीन चेहऱ्याला संधी का तेच जुने लोक?
बघू आमचे नेते काय म्हणतात, ज्ञानेश्वर पाटील जगताप, आम्ही त्यांचे जे सांगतील ते बघू.
त्यांचे समर्थक आहे तुम्ही?
हो.
तर ते इकडे काय राहणार असले चर्चा नाही, ते दुसऱ्या मतदारसंघात येतात, तरी त्यांच्या मागेच का तुम्ही?
नाही, पण नेत्याचा आदेश ऐकावा लागतो ना.
वा. त्याचा आदेश.
हां. बघू काय होतं
माजी आमदार भाऊसाहेब चिकटगावकरांच्या मुलाच्या नावाची चर्चा आहे, चालेल का ते उमेदवार इकडे?
आता. बघू ना काय होतं, अजून तिकीटच फायनल नाही झालं ना कोणाचं.
नाही, पण नावाची चर्चा आहे म्हणून विचारतो.
नाही, चर्चाला काय करायचं, चर्चा भरपूर जाणायची आहे.
बर बर. तुम्हाला काय वाटतं, कोणाला मिळायला पाहिजे? स्थानिकच्या लोकाला, बाहेरच्या माणसाला, आयात उमेदवाराला, कोणाला तिकीट हवं?
चालू आहे आता हे म्हणता याला त्याला, अजून कोणाला काही फायनल
नाही, बाहेरचा हवा का स्थानिकचा हवा? शेवटचा प्रश्न.
नाही, काही नाही, कोणी चालेल ना, आज येतो फायनल होतो.
चालतो बाहेरचा पण. वा.
माझं नाव संजय मोहनराव शेलार.
शेलार साहेब, काय करता?
मी शेती करतो.
कुठे आहे शेती?
विटखेडा आणि माटेगाव.
मुळगाव गारजच?
नाही, माझं देवगाव रंगारी गाव आहे.
इथं नाही, या मतदारसंघात नाही.
नाही,
काय तिकडे जिल्हा परिषदची काय परिस्थिती देवगाव रंगारीमध्ये?
देवगाव रंगारीमध्ये काय आता मागच्या वेळेस आमचे रमेश शेठ जाधव BJPकडून उभे होते, पण त्यांचं शिक्षण नसल्यामुळे त्यांना कोणती माहिती नव्हती, त्याच्यामुळे विकास कामं असे काही झाले नाही.
असे अशिक्षित लोक उमेदवारांना निवडून देतात किंवा यांना संधी दिली जाते. काय पक्षाला काय सांगणार या सगळ्या राजकीय लोकांना तुम्ही?
आणि त्यांना कोणती कामकाजाची काही माहिती नव्हती.
नाही, पण अंगठे बहादर लोकांना संधी दिली जाते बऱ्याच ठिकाणी बघितलं, मी तुमच्या मतदारसंघाबद्दल नाही बोलत आहे. अशा या राजकीय पक्षांकडून अशा लोकांना गेलं जातं ज्यांना प्रशासनाची पकड नाही, प्रशासनाच्या कामकाजाची माहिती नाही. काय सांगायला या सगळ्या राजकीय पक्षांना, काय एक नागरिक म्हणून आव्हान कराल तुम्ही?
नागरिक म्हणून आव्हान असं करतो की जे सरकार इथून पुढं जे उमेदवार निवडणार तर ते शिकलेले पाहिजे आणि त्यांना काही सगळी माहिती पाहिजे आणि जनतेचा संपर्क चांगला पाहिजे, जनतेचं रात्रंदिवस ते एक फिरणारे पाहिजे आणि अंगठे बहादर नको.
ठीक आहे, अंगठे बहादर नको. बरं, नाव सांगा, काय लागलं हाताला ते सांगा.
नाही तिकडे
काय होत नाही.
ॲक्सिडेंट झालेला होता एक महिन्यापूर्वी, Two wheeler.
कधी? गाडीवर, टू व्हीलरवर. काय एकदा बापू निवडून गेले, एकदा दिनकर बापू गेले, दोन्ही बापूच होते, एकदा सौभाग्य होती आणि एकदा दिनकर बापू होते. काय काय केलं कामं सांगा.
कामं तर भरपूर आहे, कारण की आता ते हा, कारण की त्यावेळेस रेट कमी होता, पहिले 10 टक्क्याचं ना आता 15 टक्क्याचा होता.
दोघांची कामं भरपूर आहे. कोणाकोणाची? त्यांचा
हा, टक्केवारीचा कामांच्या.
हां
आणि त्यानंतर म्हणजे असं स्थानिकचा मुद्दा आल्यानंतर स्थानिकचा उमेदवार पाहिजे अशी चर्चा होती.
बर, हां,
आणि तदनंतर आता तर स्थानिक म्हणून आम्हाला एक इथं चर्चेमध्ये आहे आमच्याकडं PS Kadam आहे, त्यानंतर भरत कदम आहे, आमचे मनोज गायके पाटील आहे.
एखादं नाव सांगा स्थानिक उमेदवार. कोण?
हां
पण ते गायकांनी खूप सामाजिक काम केलंय म्हणतात, काय काम?
हां, भरपूर तिथं संभाजीनगरला असताना ते तिथं राहतात, तिथं घाटीला वगैरे कोणाला अडीअडचण आली तर ते मदत करतात.
बर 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 बर
हां, इकडनं पण हे आमच्या आता गावाच्या शेजारचे आले उमेदवार, यांना पण खेळवत नाही ठेवायला पाहिजे, यांना पण सपोज कोणत्या ना कोणत्या पक्षाने उमेदवार द्यायलाच पाहिजे.
स्थानिकचा उमेदवार हवा, बाहेरचा नको.
हो.
पण ते माजी आमदार भाऊसाहेब शिगडवकर यांच्या मुलाच्या नावाची चर्चा उमेदवारीसाठी, काय नको बाहेरचा उमेदवार?
हम्म. हम्म. उमेदवार नको म्हणजे असं जेमतेम लोकांचं बोलणं चालू आहे.
नाही, पण आता त्यांचे वडील माजी आमदार आहेत, वजन वापरून मिळू शकतं ना तिकीट?
हा, मग त्यांना त्यांचं सर्कल आहे ना.
मग असं कार्यकर्त्यांवर अन्याय झाला तर मग काय पुढे?
मग काय होतं, मग हेच पैशाचं राजकारण वगैरे याच्यातच चालू होऊन जाईल.
5 वर्ष तसेच जाणार पूर्ण, असंच ना?
हो, तसेच जाणार, कारण की हो ते इथून जाणार तर काच खाली नाही राहणार.
नाव सांगा.
गणेश कांदे.
गणेशराव, काय करता?
आज शेती करतो.
काय लावलं शेतीत?
शेतीत काय मका, कापूस, ऊस लावायचा आता.
भाव काय म्हणतो शेतीचा?
काय भाव तर काय सरकार भाव काही देतच नाही आपल्याला.
बरं, आपले बापू रामारी बापू एकदा निवडून गेले, आरोप सभापती होते मार्केट कमिटीचे, काय नवीन एखादी योजना आणू शकले, भावाला न्याय देऊ शकले शेतकऱ्याला, असं काय घडलं का?
हो. हां. नाही सर, काय आज आम्हाला तर काही फायदा भेटला नाही सर. तर आमची एकच इच्छा आहे, स्थानिकचा उमेदवार द्यायला पाहिजे त्यांनी यावेळेस.
तिकडे कॅमेरा चालू, तिकडे फोन बोलायचं. हां,
हो, स्थानिकचा उमेदवार द्यायला पाहिजे यावेळेस जिल्हा परिषदला, पंचायत समिती, जिल्हा परिषद स्थानिकचंच द्यायला पाहिजे.
कोणी चालतो का स्थानिकचा?
कोणता चालतो आम्हाला?
तुमच्या गावात असे काही मतभेद नाही का हो? ह्याच पाहिजे तोच पाहिजे?
मतभेदचं काही नाही आहे आम्हाला, म्हणजे स्थानिकला प्राधान्य द्यायला नाही आजपर्यंत जिल्हा परिषदला आमच्या, तर द्यायला पाहिजे.
तेच पाहिजे.
हां, विकास होण्यासाठी.
या गावातले मी अनेक लोकांना भेटलो,
हो, विकास, आपला विकास करायचा असला तर स्थानिकचा असलं म्हणजे आम्हाला बोलता येतं त्याच्यासाठी.
माजी आमदारांचे चिरंजीव इकडे इच्छुक असल्याचं बोललं जातं, त्यांचं नाव चर्चेत आहे, काय त्यांना संधी दिली पाहिजे?
आता ते आम्ही आता एवढं काही राजकारणात आम्ही काही दखल घेत नाही.
ते पण ते आयात उमेदवार होतील ना, त्यांना संधी भेटली तर.
हा हा, आहेतच.
एक रहिवासी म्हणून चालेल का? नाही चालणार?
नाही नाही नाही, आम्हाला स्थानिकचाच लागतो.
बर बर, ठीक.
हम्म.
दादासाहेब यादव कांदे, गारज.
कोणत्या पक्षात काम करता?
पक्षाचं उद्धव बाळासाहेब ठाकरे.
वा, काय ठाकरेंची परिस्थिती मुंबईत? हवा आहे चालू.
ठाकरेचे आमचा गट ठाकरेचाच आहे, बोरसर गट.
बर बर
जिल्हा परिषद तिथेच निवडून येत्या, बऱ्याच वेळेस तेच निवडून गेले समजा.
बर
आता मशालचा उभा राहिला तर 2-3 उत्सुक आहे, अजून फायनल काही झालं नाही.
बर बर. मुंबईत काय, मुंबईत माहिती आहे का आता निवडणूक चालू आहे नगरमध्ये?
मनोज हा चालू आहे.
ठाकरेंबद्दल खूप ऐकलं, मनसे एकत्र आलं, पुन्हा दिवस येतील का हो ठाकरेंचे?
हा हा आस्था आहे तिथं. हा हो, येईन येईन, फक्त मशीन फॉल्टीने गेला पाहिजे साहेब.
बर
मशीन फॉल्टी केला ना मग नाही येऊ शकत, पण मशीन फॉल्टीने गेला ना तिथे मशालच येणार आहे.
बर बर. शिवसेनेचा हा बालेकिल्ला होता, अनेक वेळा शिवसेनेत लोक इकडून निवडून गेले.
हा बालेकिल्ला हा हो निवडून गेले.
कोण आहे आता इकडून उभा टाकून कोण इच्छुक आहे?
आता उत्सुक गंज आहे ना, अरुण शेलार आहे, बाळू भडक आहे, मनोज गायके पाटील आहे नंबर 1ला. आता मनोज गायके चांगलं काम करतो इकडे.
सामाजिक काम केलंय का गायकींनी यापूर्वी?
हा करतो, सामाजिक करतो ना.
केलेलं आहे.
हा केलं काय अडचण.
संधी देतील तुमचे लोक तो?
हा देतीन का नाही, उभा टाकून का नाही देणार. नंबर 1 आहे उभा टाकून इकडे, सरकारच शिवसेनेचं आहे.
बर.
स्थान
मुंबईत आणि ग्रामीण भागात ठाकरेंची पुन्हा सीट लागतील का?
हा लागतील लागतील, का अडचण नाही, सक्षम उमेदवार असल्यावर का नाही चालेल.
फक्त मशीन फॉल्टी नको.
हा मशीन फॉल्टी नको फक्त.
वा, क्या बात आहे.
नमस्कार, मी योगेश सरवर, गारज किराणा दुकान व्यापार करतो.
बर, आपलं किराणा दुकान आहे, रस्त्यावरचं गाव आहे.
हो.
कसा प्रतिसाद आहे? भाव काय म्हणतो?
भाव आता यावर्षी थोडं अतिवृष्टीमुळं पीक पाणी हे कमी आहे, तर मध्यम व्यापार चालू आहे यावर्षीचं.
उधार जास्त झाला का?
हा, उधार द्यावाच लागतं गरिबांना.
बर.
हो.
शेतकरी मोठमोठ्या घोषणा करतो, लोकांना पैसे मिळतात का? काय सांगतात का लोक? उधारी करतात का?
नाही नाही नाही, काय उधारी काय?
शासनाची योजना पोहोचत नाही, अनुदान लवकर मिळत नाही, अशा तक्रार असतात.
नाही नाही नाही, काहीच नाही. नाही, तुटपुंज आर्थिक मदत झालेली शासनाकडून.
बर
काही खूप मोठं नुकसान झालेलं आहे निसर्गाकडून.
बरं. आता ती गाडी गेली, ते बापू गेले आता इकडे, ते बापू एकदा निवडून गेले होते तुमच्या, काय कामं केले बापूंनी?
अच्छा, हो, रामरे बापू. हो हो. बऱ्याच सर्कलमध्ये केलेलं मी व्यापारात असताना मला गावापुरतं मर्यादित सांगू शकतो मी.
बर, बापूंनी केले कामं.
सर्कलमध्ये केलं असं नाही. हो.
आणि दिनकर बापूंनी?
नाही, ते काय आहे, आमच्या सर्कलमध्ये जरी तर बोरसर तिकडे
बरं, आता इकडे नवीन चेहऱ्याला संधी मिळणार आहे का जुनेच लोक?
नवीन मिळाली पाहिजे. नवीन चेहऱ्याला संधी नवीन आणि मला मुख्यत्वे तर हे सांगायचं आहे, स्थानिकलाही प्राधान्य दिलं पाहिजे आणि जे काही मोठे नेते का ते उत्सुक आहे, पण यांच्या गाडीच्या काचा इतर दिवसात खाली होत नाही.
कोण आहे एखादा नवीन सांगा ना इकडे. बर. माजी आमदार भाऊसाहेब चिकटवांच्या मुलाच्या नावाची चर्चा या मतदारसंघात.
बरेच जण मी सांगितलं, बऱ्याच जणांच्या गाडीच्या काचा खाली होत नाही, भेटत नाही समाज.
ते आमदार असताना काही केलं का इकडे या मतदारसंघासाठी त्यांनी कधी काही?
खूप प्रलोभन दिली.
चॉकलेट.
समजू आपण, मला तर सांगितलं होतं स्वतःला, मी 18 फुटाचा शिवाजी महाराजांचा पुतळा या गारज गावात करून देईन.
बा चिकटगावकरांनी नाही दिलं.
हो, आश्वासन दिलं होतं. नाही.
फार मोठी गोष्ट. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची घोषणा केली, चिकटगावकरांनी दिली नाही. मग आता काय भूमिका असणार आहे तुमची?
हो, नाही दिलं, नाही दिलं.
इकडे त्यांचे चिरंजीव उभे राहिले तर
नाही, मतदान नाही करणार, नाही करणार.
मतदान नाही करणार. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाची घोषणा केली होती, पुतळ्याला पुतळा देणार म्हटले होते आमदार असताना, म्हणले होते ना,
हो, निवडणुकीच्या वेळेस त्यांच्या आमदारकीच्या निवडणूक.
नंतर फिरकले नाही, आले पण काम केलं नाही.
नाही, ते गाड्या रस्त्यानं गाड्या जात्या ना.
ठीक आहे, ही संतप्त प्रतिक्रिया होती, त्यामुळे स्थानिक उमेदवार हवा असलं बोललं जातं. या काका, काय करता?
काय नाही, माझा शेती व्यवसाय आहे.
बर, गावात आले ते?
हा, इथंच आहे, गावातच राहतो.
आता बैठका सुरू झाल्या, लोकांचे नेत्यांचे फोन यायला लागले असेल, निवडणूक लागली.
हा, येते ना बरेच जण.
भेटा आम्हाला येऊन. काय म्हणताय?
हा, लक्ष द्या, लक्ष द्या, लक्ष द्या म्हणते, बाकी काय विषय.
तुम्ही म्हणले नाही का 5 वर्ष आमच्यावर काय लक्ष ठेवलं तुम्ही म्हणून?
मग ते आता मनात ठेवावं लागत ना.
मनात ठेवायचं, बोलून दाखवलं पाहिजे.
हा, काय बोलते आता मोठे लोक राहत्या, त्याच्यामुळे त्यांना.
बोललं पाहिजे, आपला अधिकार आहे, मतदान केलं आपण.
हा, आहे आता मतदानातूनच दाखवू आपण अधिकार.
बर, बापू एकदा निवडून गेले, एकदा दिनकर बापू गेले, काय कामं केली?
हा, त्यांनी जे केलं असं कामं केले त्यांनी बी, पण मग समजा आपल्याला जे स्थानिकचा विषय आहे, तर खास स्थानिकवरच भर द्यायला पाहिजे आता.
स्थानिक बराच भर दिला पाहिजे.
हा, त्यात समजा मनोज गायके, बरेच नाव असे नवीन.
मी गायकींचं नाव अनेकांच्या तोंडून ऐकलं, काय कामं केली होते गायकींनी? अशी सामाजिक कामं केली का लोकांची?
पण मग तो कार्यकर्ता आहे ना, सगळ्या संग संग चालणार आहे ना.
बर.
कारण एक वेळेस भेट झाली ती माझी त्यांची, तर मस्त त्यांनी मला पण म्हणजे उत्सुकता दिली दिली.
बर, मदत केली आहे, त्यांना संधी भेटेल इकडे.
हा. हा, बाकी काय राहतं, निवडून आले गेले, त्यांचे तुरळक कार्यकर्ते भेट देतात.
अच्छा, बर, ठीक आहे.
नंतर आले तर गावामध्ये बस तुरळकच कार्यकर्ते, बाकी इतर लोकांसंग कोणाला काही घेणं नाही राहत निवडणूक.
स्थानिक उमेदवार हवा, बाहेरचा नको.
हा, स्थानिक पाहिजेत, बाकी काय.
आपण बघितलं की ह्या सगळ्या प्रतिक्रियानंतर नागरिकांची प्रतिक्रिया होती की स्थानिकचा उमेदवार हवा, नवा हवा. अनेक वेळा मनोज गायकेंचं नाव समोर आलं, अनेक दुसऱ्या पक्षातल्या नेत्यांचं नाव समोर आलं, पण एक प्रामुख्याने इकडे मागणी दिसली, उमेदवार हा स्थानिकचा हवा, जुन्या लोकांना संधी नको, नवा चेहरा हवा. ही संमिश्र प्रतिक्रिया आपल्याला गारज गावात पाहायला मिळाली. धुळा जिल्हा परिषदेचा आपला असा सुरू आहे. आणखी एका पुढच्या गावामध्ये आपण जाणार आहोत आणि नागरिकांशी आपण संवाद साधणार आहोत. माझा सहकारी कृष्णासोबत मी Nitin Thorat, VAIJAPUR, छत्रपती संभाजीनगर.